नमस्कार, Hasti's Kokani Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आषाढ महिना सुरू झालेला आहे आणि अशा या महिन्यामध्ये एखादा तळणीचा गोड पदार्थ केला जातो. तर असाच एक तळणीचा पदार्थ म्हणजे गुळाच्या kapnya आपण आज करणार आहोत. तर आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण पाणी गरम करायला ठेवायचं आहे. तर इथे मी पाव वाटी पाणी घेतलेलं आहे. ज्या वाटीने तुम्ही पाणी घ्याल त्याच वाटीच्या मापाने आपल्याला पाव वाटी गूळ यामध्ये टाकायचा आहे. गूळ इथे आपल्याला फक्त विरघळून घ्यायचा आहे, पाक वगैरे करायचा नाही. तर गॅसची आग इथे लहान ठेवून आपल्याला हा गूळ विरघळून घ्यायचा आहे. तर गूळ इथे पाण्यामध्ये विरघळला आहे. गॅस आपण बंद करूया आणि हे पाणी आपण पंख्याखाली थंड करून घेऊया. अगदी पण थंड करू नका, थोडं कोमट झालं की आपल्याला पिठामध्ये घालायचं आहे. आता इथे आपल्याला 2 वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण पाण्याने गूळ घेतलेला त्याच वाटीने मी इथे पीठ घेतलेलं आहे. एक लहान चमचा मी इथे बडीशेप घालत आहे. बडीशेप कच्चीच आहे, भाजलेली नाही. थोडीशी मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेली आहे. पाव चमचा आपल्याला यामध्ये सुंठ पूड घालायची आहे. 2 मोठे चमचे आपल्याला डाळीचं पीठ घालायचं आहे, म्हणजे हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घालायचं आहे. अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे. आणि आता हे छान असं मिक्स करून घ्या. मिक्स झाल्यानंतर यामध्ये एक मोठा चमचा आपल्याला तेल घालायचं आहे. तेल तुम्ही पाणी जेव्हा गरम करता गुळाचं पाणी तेव्हा त्यामध्ये टाकलं जरी तेल तुम्ही तरी चालेल किंवा असं टाकलं तरीही चालेल. परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सर्व मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपण हे गुळाचं पाणी जे केलेलं आहे ते घालूया. तर गाळून घ्या आणि परत एकदा मिक्स करून घ्या. आता याच पाण्यावरती आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर पीठ थोडंसं कोरडं वाटतंय म्हणून मी यामध्ये एक मोठा चमच्याभर पाणी घालते. पीठ अगदी पातळ पण झालं नाही पाहिजे, थोडं घट्टसरच पाहिजे. तर आता हे मळून झालेलं आहे. आपण 2 मिनटं तरी हे झाकून ठेवूया, म्हणजे पीठ छान असं मुरलं जाईल. 5 मिनटं झालेली आहे आणि पीठही आपलं छान मुरलेलं आहे. आणि बाजूला मी तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. थोडंसं मळून घ्यायचं आहे. तर याचे 2 भाग करायचे आणि यातला एक गोळा घ्यायचा आहे. आणि इथे आता कोरडं पीठ घ्यायचं नाही, आपल्याला असं ते लाटायचं आहे. तर मी इथे किचनच्या ओट्यावरतीच लाटत आहे. तर ही पोळी थोडी जाडसरच अशी लाटायची आहे.
तर एवढी तरी पोळी आपल्याला जाडसर लाटून घ्यायची. आता यावरती टाकायची खसखस. तर मी अगदी कमी खसखस लावणार आहे, कारण आमच्याकडे खसखस जास्त आवडत नाही. आणि सर्वीकडे अशी पसरवून घ्यायची. आता आपल्याला यावरती थोडीशी लाटणी फिरवून घ्यायची, कारण जेव्हा आपण या kapnya तेलामध्ये सोडू ना तेव्हा ही खसखस तेलामध्ये पडणार नाही. थोडी अशी लाटून घ्या, म्हणजे ही खसखस छान अशी बसेल. तर खसखस आता छान अशी बसले. आता आपण कट करून घेऊया. अजिबात हाताला लागत नाही बघा, छान बसले. तर मी इथे पिझ्झा कटरने कट करून घेते. तुम्हाला हवं असेल तर सुरीने कट करा. तर कापणी अशी थोडी मोठीच असावी लागते, थोडं जास्त असं अंतर ठेवा. शंकरपाळीसारखा आपल्याला याला आकार द्यायचा आहे याप्रमाणे. आता हे कट केलेले आपण कापणी एका ताटलीमध्ये काढून घेऊया. तर इथे आपल्या सर्व kapnya कट करून झालेल्या आहेत. तर थोड्याशा मी खसखसच्या कट केलेल्या आहेत आणि थोड्या kapnya मी बिना खसखस लावलेल्या कट करून घेतलेल्या आहेत. आता बाजूला तेलही गरम झालेलं आहे, तेव्हा तळायला घेऊया. सुरुवातीला आपण गॅसची आच कमी ठेवलेली आहे, आता मध्यम ठेवूया आणि मध्यम आचेवरतीच आपल्याला या kapnya तळून घ्यायच्या आहेत. तर सर्वात आधी मी साध्या kapnya तळून घेत आहे, म्हणजे ज्याला खसखस लावली नाही त्या kapnya आधी तळून घेते. तर तेलात बसतील एवढ्याच kapnya आपल्याला यामध्ये सोडून घ्यायचे. आता सतत एकसारख्या हाताने अशा वरखाली करत आपल्याला kapnya तळून घ्यायचे. तर तळताना गॅस इथे मध्यमच ठेवा, कमी ठेवू नका, नाहीतर तुम्ही केलेल्या kapnya चिवट होतील. आणि जर मोठा केला तर kapnya आतून शिजणार नाहीत, म्हणजे आतून तळल्या गेल्या जाणार नाहीत, वरतून फक्त तळल्या जातील. तर तुम्हाला जशा हवेत खुसखुशीत तशा होणार नाहीत, तेव्हा गॅसची आच मध्यम करून या आपल्याला kapnya तळून घ्यायचे. आणि याचा रंग असा खरपूस होत आला की kapnya आपल्याला काढून घ्यायचे. तर तेल चांगलं निथळून काढा. यामध्ये आपण गूळ घातलाय त्यामुळे kapnya अशा थोड्याशा काळपट वाटतात, पण खायला खूप रुचकर लागतात. आता आपण खसखस लावलेल्या kapnya तळून घेऊया. तेव्हा खसखसचा भाग वरती ठेवायचा आहे.
तेलामध्ये kapnya बसतील याप्रमाणे सोडायचे. राहिलेल्या kapnya ही याप्रमाणे मी तळून घेणार आहे. तर सतत असं हाताने वरखाली करत आपल्याला kapnya तळून घ्यायचे. तर या kapnya देखील छान अशा खरपूस तळल्या गेल्या आहेत. गॅस कमी करायचा आहे आणि kapnya काढून घ्यायचे, चांगल्या निथळून काढायचे. तर बघा खसखस जरासुद्धा तेलामध्ये पडलेली नाही. आपण छान अशी खसखस दाबून व्यवस्थित लाटून घेतलेली. तर आपल्या सर्व kapnya तळून झालेल्या आहेत. इथे खसखस लावलेल्या मी kapnya ठेवलेल्या आहेत आणि इथे खसखस न लावलेल्या kapnya ठेवलेल्या आहेत. तुम्हाला यापैकी कोणत्या kapnya आवडतील ते तुम्ही घरी करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपी बरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.